विठ्ठल मोरेंनी जिल्हा परिषदेचे नेतृत्व करावं, तालुकाध्यक्ष सनी यादव यांनी अभिष्टचिंतनदिनी केले वक्तव्य. भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी मोर्चा जिल्हा संयोजक आणि अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विठ्ठल मोरे यांचा जन्मदिन मोठ्या उत्साहात सामाजिक कार्यक्रमातून साजरा करण्यात आला. पंचक्रोशीतील 50हून अधिक महिला बचत गटांचा सन्मान यावेळी करण्यात आला. शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह हे या सन्मानाचे स्वरूप होते. तसेच दामिनी पथक आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत महिलांना मार्गदर्शन व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांना आरोग्याची आणि स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना विठ्ठल मोरे यांच्या जीवनातील प्रवास उपस्थितांसमोर मांडला. अनेक जण त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत असताना भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सनी यादव यांनी आमचे ज्येष्ठ नेते विठ्ठलजी मोरे यांनी यावेळी जिल्हा परिषदेचे नेतृत्व करावं अशी इच्छा व्यक्त केली. अचानकपणे तालुकाध्यक्ष सनी यादव यांनी अशी इच्छा व्यक्त केल्याने उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. भविष्यात विठ्ठल मोरे यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली तर तालुकाध्यक्ष सनी यादव यांची जन्मदिनाची ही भेट असेल असे अनेकजण बोलत होते. मात्र विठ्ठल मोरे यांनी स्मित हास्य देत अप्रत्यक्षरित्या बरेच काही सांगून गेल्याचे दिसत होते. असे असताना मात्र विठ्ठल मोरे यांचा जन्मदिन सामाजिक कार्यक्रमातून होत असताना बचत गटांच्या महिलांचा सन्मान झाला ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे आणि यातून या महिलांच्या उत्साहात वाढ होऊन त्यांना प्रोत्साहन मिळाल्याने अधिक जोमाने त्या कार्य करतील असे वक्तव्य माजी आमदार देवेंद्र साटम यांनी केले. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर सुतार, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, विकास रसाल, उपसरपंच सोनल सकपाल, माजी सरपंच MD Chalke, Jagdish Marajge, Mahendra Sawant, Jitu Sakpal, Laxman Marajge, Ashok Marajge, Bharat Mahadik, Haribhau Jadhav, ग्रामसेवक प्रमोद पाटील, श्यामकांत सावंत यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होते.
सन्माननीय उद्योग आघाडीचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष विठ्ठलजी मोरे साहेब यांचा आज वाढदिवस होता आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून ग्रामपंचायतचं हे सभागृह, वडवळचं हे सभागृह, या सभागृहामध्ये नारी सबलीकरण आणि बचत गटातील सर्व महिलांचा या ठिकाणी सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती खरंच लक्षणीय होती. मोरे साहेबांचं व्यक्तिमत्व म्हटलं तर ते अजातशत्रू व्यक्तिमत्व आहे. अनेक वर्ष ते या सामाजिक व्यवस्थेत काम करतायत, राजकारणात काम करतायत, परंतु कधीही त्यांनी मी पाहिलं नाही की त्यांच्या त्यांच्याविषयी कोणाच्या मनामध्ये या ठिकाणी एक वेगळा भाव आहे, नेहमीच आदराने त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि अशा या व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे. याकरता या ठिकाणी मला देखील उपस्थित राहण्याची संधी मिळाली. खूप चांगला या ठिकाणी कार्यक्रम झाला. आगामी निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, युती आघाडी या तर होतच राहतील, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये सन्माननीय विठ्ठल मोरे साहेबांनी नेतृत्व करावं अशी आमची या ठिकाणी एक माफक अपेक्षा असेल आणि त्याकरता आम्ही या ठिकाणी प्रयत्न देखील वरिष्ठ पातळीवर करत आहोत. आणि आजच्या या प्रसंगी मी त्यांना जिल्हा परिषदेचे या ठिकाणी त्यांनी प्रतिनिधित्व करावं याच या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
नेहमीच विठ्ठलजी मोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम राबवले जातात, परंतु आज आगळा वेगळा असा कार्यक्रम इथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा झाला. त्याच्यामध्ये महिला सबलीकरण, आरोग्यावरती चर्चा झाली आणि त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. मला वाटतं हा नाविन्यपूर्ण उपक्रम हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त झाला. महिलांनाचा बचत गटांचा सन्मान, आमच्या वडवळमध्ये खूप असे बचत गट आहेत, परंतु त्यांचा सन्मान करणे ही खूप मोठी गोष्ट होती. परंतु मोरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा सन्मान होणे हे आमच्या वडवळचं मोठं भाग्य आहे. मोरे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर ते नेहमीच समाजात आणि नेहमी गावामध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी करतात व लोकांच्या मदतीला नेहमी धावून जातात, असे आमचे मोरे साहेब आहेत.
सन्माननीय विठ्ठलजी मोरे साहेब यांचा आज वाढदिवस अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला गेला. निश्चितपणानं महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करत असताना खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर अनिल कुमार सहाजी यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलं आणि त्या माध्यमातून समाजामध्ये महिलांमध्ये जागृती निर्माण व्हावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. मोरे साहेबांनी निश्चितपणानं ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्या त्यावेळी समाजोपयोगी कामाच्या माध्यमातून आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. खरं म्हणजे मोरे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून कोयना प्रकल्पग्रस्तांच्या संघटनेचं काम करत असताना त्यांनी निश्चितपणाने एक चांगली भूमिका घेऊन कोयना प्रकल्पग्रस्तांना न्याय ज्या पद्धतीने मिळेल त्या त्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि आपण पाहिलं की मागील काही काळामध्ये आपण पाहिलं की कोयना प्रकल्पग्रस्तांचं नेतृत्व करत असताना प्रकल्पग्रस्तांच्या समस्या, अडीअडचणी शासन दरबारी मांडणं, आंदोलन, उपोषण या माध्यमातून साहेबांनी निश्चितच कोयना प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून दिलेला आहे, देण्याचा प्रयत्न करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये साहेबांच्या माध्यमातून निश्चितच सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं जाईल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. आणि
या ठिकाणी महिला सक्षमीकरण यासाठी मार्गदर्शन तथा आरोग्य शिबिर आणि महिला बचत गटांचा सन्मान हा आपण माझ्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या आयोजित केलेल्या कार्यक्रमाला वडवळ असं ठिकाण आहे की त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये लोक ही प्रतिसाद देतात आणि चांगल्या कामाला नेहमी प्रतिसाद देत आलेले आहे. आपण हा कार्यक्रम आजच करतोय अशातला भाग नाही. माझ्या वर्षभरातून 2 ते 3 कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि त्या कार्यक्रमाला वेळोवेळी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. या प्रतिसादाचं कारण असं आहे की मगाशी महिलांनी काही त्या ठिकाणी किंवा काही नागरिकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं की ज्या ज्या ठिकाणी कुठलीही परिस्थिती निर्माण हो त्या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते हे कायम धडपडत असतात. लहानपणापासून आपल्याला ते बाळकडू आहे की ज्या ठिकाणी प्रसंग आला त्या ठिकाणी आपण उपस्थित राहून त्या प्रसंगाला सामोरे जायचं आणि त्याच अनुषंगानं सर्व मंडळी आपल्यावर प्रेम करतात. हे प्रेम परमेश्वराच्या कृपेनं आमच्यावर कायम राहो अशी मी या ठिकाणी या आजच्या कार्यक्रमानिमित्त अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.